राम राम दोस्तांनो, आपले बरेच दिवस झाले प्रँक करणे बंद होते, कारण मला आपल्या प्रेक्षक मित्रांनी किंवा मित्रांनी त्रास दिला बरं का. माझं ही प्रँकचं कंटेंट होतं, पण त्यांनी राव नको त्या ठिकाणी डोकावलं आणि आपल्याला त्रास दिलेला आहे. आता माझ्याकडं प्रत्येक क्रिएटरचे नंबर आलेत, तर कोण कोण मला कॉल करायचं, मला कोंडू तात्याचा नंबर दे, मला महेश मोठ्याचा नंबर दे, मला रवी शिंदेचा नंबर दे, मला गणेश फरतडेचाच नंबर दे. आणि अशी कुणाची नंबर कुणाला देता येत नसती, ती मला माहिती आहे. कारण नंबर जर प्रायव्हेट नंबर असते ती त्यांची, आणि नंबर जर व्हायरल केली तर त्यांना पण त्रास. आता मला त्रास होऊ द्या म्हणून मी माझा स्वतःचा नंबर माझी मी व्हायरल केला, व्हिडिओद्वारे सुद्धा मी दिलेला आहे. पण त्यांचं तसं नाही ना, त्यांना पण कामं असतात आणि कोण कोणाचा नंबर इथं व्हायरल करत नसते. आणि त्यांनी मला नंबर विश्वासाने दिलेला असतंय, कोणाला देऊ नको म्हणून. आणि नंबर जर मी कोणाला दिला आणि त्यानं जर सांगितलं अशा अशा व्यक्तीनं तुमचा नंबर मला दिलाय, तर धोका ही शेवटी धोका असतंय. धोका हा कसा का असेना, पण शेवटी धोका ही धोका असतंय. आणि ती धोका दिल्यासारखं झालं. त्यांच्या नजरेतनं मी कायमचं खटकलो किंवा पडलो. त्याच्यासाठी मी कोणाची नंबर कोणाला देत नसतोय. पण मला बार बार फोन, ह्याचा नंबर दे, त्याचा नंबर दे, तुझ्याकडं आहे, त्याचा नंबर मला दिलाच पाहिजे. अरे काय लावलंय तुम्ही नंबरचं हे? तुमच्यात जर एवढी धमक आहे, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघता, तुम्ही त्यांचे फॅन आहेत, त्यांचे मित्र आहात, तर त्यांना कमेंट करा, मेसेज करा, त्यांच्याकडून स्वतःहून नंबर मागून घ्या ना. असं याच्याकडून त्याच्याकडून नंबर मागून कॉल करून काय भेटणार आहे तुम्हाला? अशानं ओळख निर्माण होत नसते. आता माझंच उदाहरण झालं तर माऊली सांगळे हा माझा टिकटॉकपासून मित्र आहे. माऊली सांगळेचा नंबर मला टिकटॉकवर भेटला. त्याला आता कमीत कमी 2.5 वर्ष कंप्लीट झाले असतील. तर माऊली सांगळेची आणि माझी फर्स्ट भेट ही टिकटॉकवर झाली. आम्ही तिथं मेसेजवर एकमेकाला बोललो, आमची ओळख निर्माण झाली. त्यांचा नंबर मी मागितला, माझा नंबर त्यांनी घेतला. झालं ना इथंच मित्राचं नातं घट्ट. नंबर हिचे त्याच्याकडून मागून ओळख निर्माण होत नसते किंवा त्याचा काहीच फायदा नाही. तर स्वतःने जर त्याला नंबर दिला, आता मी जर स्वतःहून कोणाला तर नंबर दिला तर त्या समोरच्या व्यक्तीची माझी ओळख ही घट्ट राहणार आहे. ह्याचा त्याचा नंबर ह्याचे त्याच्याकडून मागून घेऊन काहीच होत नसते. काय सिद्ध करणार आहोत तुम्ही? आणि मी नंबर कोणाला नाही दिला का लगेच नाराज व्हायचं, Nandu More गद्दार आहे, छोटंसं काम सांगितलं होतं पण त्यानं केलं नाही आमचं काम.
अरे काय राव, तुम्ही फक्त समजूनच घेण्याचा प्रयत्न करत नाही. समोरच्या व्यक्तीनं मला नंबर दिलेला असतोय, तू कुणाला नंबर देऊ नको, व्हायरल करू नको. मग शेवटी धोका ही माझ्या रक्तात नाही ना, आपल्याला खोटं जमत नाही. आपण खऱ्याच्या मार्गाने चालणारे माणसं आहोत. त्या व्यक्तीनं देऊ नको म्हणून सांगितलंय ना नंबर, तर देणार नाही मी. धोका कशामुळे मी द्यायचा कोणाला तरी? तुम्ही मुळात आपला पॉइंटच समजून घेतलेला नाही बरं का. तुम्ही समजून घ्या राव, मी प्रँक कॉल करतोय म्हणजे मी काय असा विचित्र माणूस नाही किंवा खोटा नाही, वेडा नाही. प्रँकचं कंटेंटच आहे माझं फसवणं, रागवणं, चेष्टा मस्करी करणं, म्हणून मी त्यांच्यासोबत चेष्टा मस्करी करतोय. ना तर माझी काहीच गरज नाही लोकांना फसवण्याची आणि त्यांची नंबर काढून पर्सनल लाईफमध्ये घुसाची, ही करायची ती करायची. झालं, ही प्रँकचा कंटेंट मी जास्त दिवस टिकवणार नाही. प्रँकवर माझे कमीत कमी फक्त 7 ते 8 व्हिडिओ येतील, ती पण माझ्या जवळच्या व्यक्तीचा प्रँक कॉल करायचा राहिलाय. आता इंदापूरचे संदीप शिंदे असतील, त्यांच्या मिसेज अश्विनी शिंदे असतील, परत तिथलेच आमचे मित्र दीपक भाऊ असतील, परत गणेश फरतडे माझा मित्र राहिलेला आहे, भीष्मा बांगर, परत असे क्वचित थोडे थोडे माझे मित्र राहिलेले आहेत, त्यांना थोडा मी प्रँक करणार आहे आणि ही कंटेंट मी पूर्ण सोडून देणार आहे, कारण मी दुसरा कंटेंट रेडी ठेवलेला आहे. कमीत कमी मी 10 दिवस त्या कंटेंट बद्दल अभ्यास करत होतो किंवा कंटेंट कसा दिला पाहिजे याच्यावरती चर्चा करत होतो. आणि 10 दिवसानंतर तब्बल मला कंटेंट गावलेला आहे आणि कंटेंट लय मस्त आहे. त्या कंटेंटमुळं पूर्ण लोकांना लय भारी कंटेंट वाटणार आहे ती. आणि तुम्हाला सुद्धा मला ती कंटेंट आता फोडता येणार नाही बरं का, कारण आता जर ती कंटेंट फोडला तर माझ्या अगोदरच कोणतरी ती कंटेंट चालू करल, यूट्यूबला देऊन टाकल, त्याच्यामुळं मला फोडता येत नाही. मी ज्यावेळेस चालू करायचं आहे ना त्यावेळेस मी ती कंटेंट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पण तुम्ही सध्या नाराज होऊ नका मित्रांनो, नंबर ह्याची त्याची दिली नाही ती म्हणून नाराज होऊ नका. मी माझ्या स्वतःचा मालक आहे, मी दुसऱ्यांचा मालक आहे का? हां, मला वाटलं बाबा आपण लोकांकडून लाईक कमेंट मागतोय, आपली व्हिडिओ पण त्यांना आवडतात, त्यांची इच्छा काय आहे फक्त आपला नंबर त्यांच्याकडे असावा किंवा व्हॉट्सअपला मेसेजवर त्यांना रिप्लाय द्यावा, चार शब्द कॉलवरती बोलावे, एवढीच त्यांची अपेक्षा आहे. त्याच्यामुळे मी माझा स्वतःहून नंबर व्हायरल केलायच ना. तुम्ही माझ्यापुरतं बोला ना, माझे व्हिडिओ बघताय तर तुम्ही माझ्यापुरतं बोला, माझा नंबर मागा, मी कधी पण तुम्हाला नंबर देतो. रात्री 2 वाजता तुमचा फोन उचलतो, फक्त माझ्यापुरतं बोला ना. तुम्ही दुसऱ्यांचं माझ्याकडे कशाला सांगताय, दुसऱ्यांचं काहीतरी माझ्याकडे कशाला मागताय? मी माझा स्वतःचा मालक आहे का दुसऱ्याचा मालक आहे का मी त्यांची नंबर तुम्हाला द्यायला? हां, उद्याच्याला समजा मी XYZ व्यक्तीचा नंबर तुम्हाला दिला, रुखसाना शेखचा नंबर माझ्याकडे आहे सातारच्या, त्यांचा नंबर मी तुम्हाला दिला तर तुम्ही काय करताय, तुम्ही स्वतः फोन लावताय ते लावताय, पण दुसऱ्यांना सुद्धा नंबर फॉरवर्ड करताय, ह्याला दे त्याला दे. उद्याच्याला जर त्यांना काय त्रास झाला, त्यांना कोणी धमकी टाकली म्हणा किंवा वाईट कोण बोललं, काय झालं, ही झालं ती झालं, तर त्याला जिम्मेदार कोण असणार आहे? Nandu More ना. Nandu More prank call करतोय, ह्याची त्याची नंबर त्याच्याकडे आहे ती, पुन्हा ती त्यांना विचारणार तुला नंबर दिला कोणी, तुम्ही सांगणार नंदू मोरेनं दिला. मग तोपच्या तोंडाला नंदू मोरेला बांधा तुम्ही, तुम्हाला आनंद व्हावा म्हणून नंदू मोरेला तोपीच्या तोंडाला बांधून टाका. Nandu More त्रास सहन करायला खंबीर आहे इकडं. काय त्या रुखसाना मॅडमच्या तर नंबरसाठी इतक्या मला कमेंट आणि इतके कॉल येऊन गेले, भाऊ काय पण कर पण रुखसाना शेखचा आम्हाला नंबर देच. अरे कुठनं द्याचा नंबर, द्याचा कुठनं आणि कशासाठी? त्या पण इंस्टाग्रामवर आहेत, यूट्यूबवर आहेत, त्यांना कमेंट करा, मेसेज करा, त्यांच्या स्वतःकडून नंबर घ्या. आमच्याकडे तर काय नंबर होता का? आम्ही स्वतः पण प्रयत्न केलं, त्यांना मेसेज केले, तेव्हा आमच्या पुस्तूर पण नंबर आलेला आहे त्यांचा. नंबर द्यायला काय नाही, तुम्ही फक्त गलत विचार करू नका आणि नाराज होऊ नका. पुढे नंबर दिला तर पुढचं संकट काय येणार आहे हे आम्हाला आताच माहिती असतंय, त्याच्यावरती अभ्यास केलेला असतंय, म्हणून आम्ही कोणाची कोणाला नंबर देत नाही बरं का. आता एक 4-5 दिवस झालं महेश मोठ्याला प्रँक कॉल केलता, तर कितीक तर जणाचे मला कॉल, महेश दादाचा नंबर द्या, महेश सरांचा नंबर द्या, महेश दादाचा नंबर द्या. काय लावलं हे राव? त्यांना बोला ना मेसेजवरती, कमेंट करा, त्यांच्याकडून नंबर घ्या, बोलण्याचा प्रयत्न करा. हा, आणि काहीच काम नसतंय, नुसतं काहीच काम नसतंय, टाइमपाससाठी नंबर मागायचं. हं, काय तर पर्सनल काम, काय तर अर्जंट असेल तर नंबर देईल ना मी, काय तर बोलणं करून देईन, कॉन्फरन्सला घेईन. असं काही तुम्ही करू नका. चला मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं. तुम्हाला तर व्हिडिओ आवडते तीच मला माहिती आहे. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.